उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त साहेब चषक 2025चे आयोजन. माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सायन कोळीवाडा विधानसभेत साहेब चषक 2025चे आयोजन करण्यात आले होते. या क्रिकेट सामन्याचे आयोजन सायन कोळीवाडा विधानसभा प्रमुख दशरथदादा पवार यांनी केले आणि त्यांनी युवा पिढीला जास्तीत जास्त मैदानी खेळ खेळण्याचे आवाहन देखील केले, जेणेकरून त्यांचे आरोग्य आणि तंदुरुस्ती कायम राखली जाईल. दशरथदादा पवार व विभाग प्रमुख अविनाश राणे यांनी केक कापून वाढदिवस देखील साजरा केला. यावेळी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. विभाग प्रमुख अविनाश राणे यांनीही सायन कोळीवाडा विधानसभा प्रमुख दशरथदादा पवार यांचे कौतुक केले आणि त्यांना शुभेच्छाही दिल्या.
आमचे पक्षप्रमुख तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपण सगळे बघतच असाल, ते अहोरात्र सेवा ही एकच त्यांचं ध्येय आहे. मग ते रोडवर ॲक्सिडेंट असू देत किंवा काही असू देत, ते प्रत्येक ठिकाणी फिरत असतात. ते बघून आम्ही उत्साही होतो की आपण साधे कार्यकर्ते असून घरात थांबून जमणार नाही आहे, तर आपल्यालाही रोडवर उतरावं लागेल आणि लोकांच्या सेवेसाठी आपण काही ना काहीतरी केलं पाहिजे, तेव्हा आपला कुठेतरी पक्ष मोठा होईल, आपली एकजूट हीच मोठी कामाला येईल. या हेतूने आपण प्रत्येक वेळी, आज आम्हाला 3 वर्ष झाली, आज आमचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब शिवसेनेचं आधारस्तंभ म्हणून उभे राहिले. तो पहिला जो आम्ही वाढदिवस केला हा शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये केला, छोट्या छोट्या विद्यार्थ्यांमध्ये आपण केक कापला. दुसरा वाढदिवस आपण दिव्यांग लोक यांच्यामध्ये, आणि आज तिसरा जो आहे युवा पिढीला पुढे आणण्यासाठी आणि खरोखर या मोबाईलमधून बाहेर पडण्यासाठी हा कार्यक्रम मी माझी कल्पना मी मांडली आणि हा कार्यक्रम या माझ्या सगळ्या शिवसैनिकांना घेऊन, माझ्या पदाधिकाऱ्यांना घेऊन हा कार्यक्रम आपण करत आहोत.
की जेणेकरून आज पब्लिक रोडवर दिसते, मैदानात दिसते. आणि हा आज तरुण पिढीच्या समोर आपण साहेबांचा वाढदिवस साजरा करणार आहोत. आज केक कापणे आणि आज जल्लोष साजरा करण्यासाठी आमचे विभाग प्रमुख अविनाशजी राणे साहेब कालही वेळात वेळ काढून आले, आजही आलेत आणि त्याच्यामुळे आम्हालाही बरं वाटतंय की आमचा माणूस आमच्यासाठी धावतोय.
महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, कष्टकऱ्यांचे कैवारी माननीय श्री एकनाथ शिंदेसाहेब यांचा जन्मदिवस आज मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण जिल्ह्यांमध्ये अतिशय उत्साहामध्ये विविध उपक्रमांच्याद्वारे साजरा होत आहे.
पुन्हा एकदा त्याच्या पद्धतीने खेळून काढलेला आणि चौकार.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब हे मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीने 2.5 वर्षाचा कारभार महाराष्ट्र शासनाचा अतिशय जलद गतीने चालला होता, त्याच्यामध्ये ऐतिहासिक निर्णय हा त्यावेळी घेण्यात आला.
घोषित स्वरूपात सामना करणार
लाडक्या बहिणींना 1-1.5 हजार रुपयाची भेट त्या ठिकाणी देण्यात आली आणि त्याचा भरभरून प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळाला.
हा सामना 16 धावांनी जिंकलाय हनुमानपेठ. 16 धावांनी हा विजय, मोठा विजय असेल नोंदवला गेलेला सेमीफायनल मध्ये.
अशा प्रकारचे मुख्यमंत्री पहिल्यांदा लाभले आणि संपूर्ण महाराष्ट्रातील मनामनामध्ये आज एकच मुख्यमंत्री आहे, ते म्हणजे एकनाथ शिंदे साहेब. आणि त्यांनी हे ठरवलेलं आहे की त्यांचं हे हिरक महोत्सवी वर्ष हे आध्यात्मिक श्री एकनाथ शिंदे आध्यात्मिक हिरक महोत्सवी वर्ष अशा प्रकारे साजरं करायचं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही विभागाच्या वतीने प्रभाग क्रमांक 53 घाटला चेंबूर विधानसभा या ठिकाणी शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना यांचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष श्री अक्षय महाराज भोसले यांच्या उपस्थितीमध्ये वारकऱ्यांचा सन्मान हा कार्यक्रम आम्ही घेतला. तसेच अनेक ठिकाणी आरोग्य शिबिरं घेण्यात आलेली आहेत विभागामध्ये आणि चेंबूर आणि या सायन कोळीवाडा विधानसभेमध्ये आमचे या विधानसभेचे विधानसभा प्रमुख श्री दशरथदादा पवार यांच्या वतीने भव्य क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे आमच्या नेत्यांचा हा जन्मोत्सव आम्ही अनेक विविध उपक्रमातून साजरा करतोय. जसं वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की 80% समाजकारण, 20% राजकारण, आणि त्याच पद्धतीने आज देखील आम्ही वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचाराने काम करत आहोत. एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये काम करत आहोत. त्याचप्रमाणे आमचे खासदार शिवसेना उपनेते राहुल शेवाळे साहेब तसेच कामिनीताई शेवाळे महिला संपर्क प्रमुख त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. आणि हे संपूर्ण विविध उपक्रम हे शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी कार्यरत आहोत. मागणी आहे, म्हणणं आहे की आपला तरुण जो आहे हा फक्त त्या मोबाईलमध्ये अडकलेला आहे आणि तो मोबाईलमध्ये बाहेर पडून, टीव्हीच्या माध्यमातून बाहेर पडून तो मैदानामध्ये आला पाहिजे, खेळामध्ये सहभागी झाला पाहिजे. आज या ठिकाणी दशरथदादांनी कार्यक्रम घेतल्यामुळे हे सर्व खेळाडू तर मैदानामध्ये आलेलेच आहेत, परंतु हा खेळ पाहण्यासाठी अनेक क्रिकेटप्रेमी हे देखील या ठिकाणी मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि त्या माध्यमातून आपला हा उद्देश सफल होतोय की आपला खेळाडू, आपला तरुण हा मैदानी खेळाकडे आला पाहिजे, मैदानामध्ये बाहेर आला पाहिजे. मैदानामध्ये बाहेर आल्यानंतर आपण जर 2 तास या मोकळ्या वातावरणात घालवले तर आपल्याला मोकळा श्वास घेता येतो, मोकळा ऑक्सिजन मिळतो आणि अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे तरुण पिढीला, युवा वर्गाला नक्कीच फायदा होत आहे.
आज सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री आणि लाडक्या बहिणींचे भाऊ, त्यांनी इमेज तयार केलेली आहे की भाऊ असावा तर असा असावा.
आरती क्रिकेट क्लब मार्फत साहेब चषक 2025. दुसरा चेंडू हाताळत आता रिच सामना करतोय आधी.
आणि खरोखर आमचे पक्षप्रमुख आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपण सगळेच बघत असाल की रोडवर कोणतरी जागेवर ॲक्सिडेंटमध्ये असो, कुठे असो, ते सेवा करत असतात, अहोरात्र सेवा करत असतात.
नो चेंडू आणि त्याच्यावरती घेतलेले एक धाव, पण इथे प्लस नसून एकच धाव मिळेल.
ती सेवा बघून आम्हालाही वाटते की आपण घरात बसून जमणार नाही, आपण बी लोकांच्या सेवेसाठी उतरलं पाहिजे.
पंचांचा निर्णय अंतिम असेल.
आज जर आमचे पक्षप्रमुख जर एवढं करतायत तर आपल्याला त्यातला अर्धा तरी केला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, आपला विभाग आपण जागृत ठेवला पाहिजे, शिवसेना जिवंत ठेवली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करतोय. आज 3 वर्ष झाली, आज मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, तरी कामात कुठेही कसर नाही आहे.
नो. कृपया दोन्ही संघांना विनंती असेल, पंचांच्या निर्णयाला सहकार्य करा, चांगला क्रिकेटचा खेळ करा.
गोरगरिबांपर्यंत ते पोहोचतच आहेत. आणि खरोखर आज आपण शिवसेना साहेब पक्षप्रमुख झाल्यानंतर आज तिसरा वाढदिवस आहे. पहिला वाढदिवस हा मुलांच्या शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये मी साजरा केला.
मॅच थोडी लवकरात लवकर चालू करा. पंच राहुल.
सेकंड आपण केलं तो अपंग दिव्यांग लोकांमध्ये साजरा केला आणि आज तिसरा करतोय तर तरुण पिढीला कुठेतरी आज हा क्रिकेट, कबड्डी हे सगळे खेळ आहेत, हे कुठे झाकले जात आहेत आणि मोबाईलवरती गेम खेळत बसतात पोरं, कानाकोपऱ्यात गेम खेळत बसतात. हे कुठेतरी मुलांजवळ त्याचा प्रभाव पडावा ह्यासाठी यांच्या साहेबांच्या वाढदिवसातून ही मी संकल्पना उभी केली आणि खरोखर जेवढे मंडळ यात सहभागी होतील तो प्रयत्न मी केला, जेणेकरून आम्ही शिवसैनिकी एकत्र येऊ.
उत्कृष्ट संकल्पने बघूया लागल्याच्या दिशेने चेंडू पूर्णपणे गॅप मध्ये जमिनीलगत आणि हा येईल धावा 4.
आणि आज साहेबांचा वाढदिवस, त्यांचा केक आपण इथे कापू. साहेब दौऱ्यावर असतात, बाहेर असतात, पण आज आम्ही त्यांच्या याने आज इथे केक कापणार आहोत. आज आम्ही शिवसैनिक हा उत्सव जल्लोष साजरा करत आहोत. आतापर्यंत 16 झाल्या, 16. आता याच्यात फायनल, सेमीफायनल आणि फायनल होईल. मोठ्या मोठ्या ट्रॉफ्या ठेवल्या आहेत. आपल्याच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब आहेत, त्यांच्यातर्फे आपण आज हा साजरा करतोय.
अतिरिक्त धाव.
तसं शोभेलचे असं प्राईज बी आपण दिलेलं आहे, कारण आपण त्या पक्षप्रमुखांच्या नावाखाली मोठे होतोय, पक्षाखाली मोठे होतोय.
तर तो आपल्याला अभिमान पाहिजे की आपण जो भगवा हातात घेतलेला आहे. आज जेव्हा शिंदेसाहेब जेव्हा बाहेर आलेत आणि तेव्हा सायन कोळीवाड्यात मी झेंडा हातात घेतला आहे आणि खरोखर आज हा डामडोल सायन कोळीवाड्यामधून आज आपण डौलाने मिरवतो. पक्षांनी आणि साहेबांनी जर दिली, खासदार राहुल शेवाळे साहेब आहेत, कामिनीताई आहेत, वहिनी आहेत आमच्या, या सगळ्यांनी जर जबाबदारी दिली तर ती मी निवडून आणण्याचा परिपूर्ण प्रयत्न करेन आणि ही मी ग्वाही देतो.
धन्यवाद. या ठिकाणी एवढ्या शुभेच्छा देतो की आज ह्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आम्ही या ठिकाणी एक तुम्हाला ग्वाही देतो की उपमुख्यमंत्री म्हणून जर कागदावर जरी असले तर आमचं शिवसैनिकाचं एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर परत त्या मुख्यमंत्री बनणार. महाराष्ट्राच्या तमाम महिला आणि पदाधिकाऱ्याचं म्हणणं आहे की प्रत्येकाच्या हृदयात शिंदेसाहेब मुख्यमंत्री म्हणूनच आहेत आणि यापुढे लवकरात लवकर परत मुख्यमंत्री पदावर शिंदेसाहेबच बसणार, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज या विभागामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा वाढदिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जल्लोषात साजरा होत आहे. तर या सायन कोळीवाडा विधानसभेमध्ये आमच्या या विभागाचे विधानसभा कार्यसम्राट विधानसभा दशरथदादा पवार यांच्या कल्पनेतून हा वाढदिवस, आगळावेगळा वाढदिवस गेले 2 दिवस या ठिकाणी सुरू आहे, संपन्न होत आहे. काल कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि आज भव्य असा सांगता सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. दशरथदादा हे अत्यंत धडाडीचे या विभागातील कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी आत्तापर्यंत या विभागामध्ये सतत त्यांच्या कार्याची रेलचल चालू असते. आज गोरगरिबांना धान्य वाटप असो, आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचा सहभाग असतो, त्याचबरोबर खेळाचे असो, नवरात्रोत्सव असो, गणेशोत्सव असो, शिवजयंती असो, सर्व कार्यक्रम ते धुमधडाक्यात साजरे करतात. आणि या विभागामध्ये जेवढी पण मंडळ आहेत त्या मंडळांना नेहमी त्यांच्या सहकार्याने मान सन्मान देऊन ते त्यांना सन्मानित करतात. आणि दशरथाच्या मागं प्रतीक्षानगरमधली संपूर्ण जनता पूर्ण ताकदीने उभा आहे आणि यापुढे सुद्धा दशरथदादांचं कार्य असंच पुढे राहणार आहे. आज महाराष्ट्रभर शिंदे साहेबांचा वाढदिवस साजरा होत असताना आज आमच्या दादांनी एक कल्पना केली की आपले लाडके खासदार राहुलजी शेवाळे साहेब यांच्या नावानं साहेब चषक हा कार्यक्रम, असा भव्य कार्यक्रम ठेवून एवढे मोठमोठे बक्षीस या ठिकाणी ठेवलेत. आणि दशरथदादाचं जे कार्य आम्ही आता कोरोना काळामध्ये बघितलं, आज गावोगावी त्यांनी धान्य पाठव, पूर असो किंवा काय वारा असो, पाऊस असो, या ठिकाणी दादाची मदत पोचत असते. आज मुंबईच्या कुठल्याही भागात जर कार्यक्रम होत असला तर आमचे दादा त्या ठिकाणी जाऊन मदत करतात. असा एकदम कट्टर कार्यकर्ता शिवसेनेला आम्हाला लाभलेला आहे आणि ह्या प्रतीक्षानगरमध्ये त्यांचं संपूर्ण वर्चस्व आहे. या विभागात आता हाच कार्यक्रम बघत आज मुंबईच्या खानाकोपऱ्यातून या ठिकाणी टीम आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या सूनबाई निकिताताई पवार या विधानसभा संघटक आहेत, त्यासुद्धा त्यांच्या बरोबरीनं कार्यामध्ये सहभागी होतात आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने या विभागात कार्यक्रम राबवत आहेत. आम्हाला शिवसैनिकांना, मी दत्तात्रय जाधव विधानसभा संघटक, आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या सायन कोळीवाडा विधानसभेला असा विधानसभा मिळाला. आम्ही आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो, जर पुढं विभाग प्रमुख झाले तर आमच्या दशरथदादा या विभागात विभाग प्रमुख व्हावे आम्ही जगदंबे चरणी प्रार्थना करतो. आणि दादांचे आमच्या कार्याची घोडदौड अशीच चालू राहणार, वर्षभर त्यांचे कामाची निवडणुकीमध्ये दादांना ज्या विभागातून तिकीट मिळेल, दादा जास्तीत जास्त मताने या प्रतीक्षा नगरमधून जर कोण निवडून आला, पहिला निकाल जर मुंबईमध्ये असेल तर आमचे दशरथ दादा शिवसेनेतून विजय शिंदे साहेबाचे शिलेदार विजय होतील. आणि या ठिकाणी आम्ही दशरथ दादाला आमच्या शिवसेना सायन कोळीवाडा विधानसभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतो आणि अत्यंत पुढे सुद्धा या ठिकाणी दादांच्या आमच्या कार्याचे घोडदौड एवढीच जगदंबचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.